बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी भीषण अपघात घडला. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. paratwada आगारातून जाणारी शयनयन बस या हा अपघातात समावेश आहे. एसटी कार आणि ट्रॅव्हलच्या अपघातात 24हून अधिक जण जखमी झाले आहेत. तर स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी मदत कार्य सुरू केले होते. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव मार्गावर जयपूर लांडे फाट्यासमोर आज सकाळी 5:30च्या सुमारास भरधाव कार एसटी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी बसही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या तिहेरी अपघातामुळे रस्त्यावर एकच गोंधळ उडाला. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 24हून अधिक जखमी झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील कारवाई सुरू केली आहे. जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. भरधाव आलेल्या कारने paratwada आगाराच्या शयनयन जी पुण्याकरता बस जाते त्या बसला धडक दिली. त्यानंतर खाजगी ट्रॅव्हलचीही धडक झाली. अशा या तिहेरी अपघातात 5 पेक्षा अधिक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. ADHYAYAN SAMACHAR live, Paratwada.